नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे शनिवार आणि आम्ही चाललो फिरायला. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल आम्ही कुठे चाललेलो आहोत. ऑब्व्हियसली कॅप्शनवरनं तर कळालंच असेल आम्ही नक्की कुठे चाललो आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा आणि ब्लॉग कंटिन्यू करा, ब्लॉगमध्ये स्किप करू नका. बघूयात आम्ही आता फर्स्ट आमचं डेस्टिनेशन काय असेल जाताना, तर त्यासाठी तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करावा लागेल. पण सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनल. आणि इकडे आमचे आहो आता मागून ऊन येते त्याच्यामुळे ते काही नीट व्यवस्थित दिसत नसतील, आता दिसत आहेत. तर आम्ही दोघंही छान रेडी झालेलो आहोत आणि अचानक हा प्लॅन ठरला आमचा काल रात्री आणि मग आम्ही जायचं ठरवलं. नाही तर मी नेहमी ब्लॉगमध्ये सांगत असते की नेक्स्ट ब्लॉगसाठी एक्सायटेड राहा, एक्सायटेड राहा, पण हे आमचा काल अचानक प्लॅन ठरला आणि आज आम्ही निघालो फिरायला. तर चला आमच्यासोबत तुम्हीही एन्जॉय करा. तर आता आम्ही थांबलेलो आहोत शिवनेरी मिसळला. आता मला आज तर थोडा उपवास आहे, तर मी आधी खिचडी वडा वगैरे काय आहे का बघते, त्यानुसार मग ठरवते काय खायचं काय नाही. तर मस्त स्पॉट आहे एकदम हायवेलाच आणि आता आम्ही खाऊन घेतो छान, बघूयात काय भेटते इथे खायला. तर मस्त स्ट्रक्चर आहे बाहेरून. तर इथं आलेले आहेत माझे दही वडे, साबुदाणे वडे आणि आहोंची मिसळ खाऊन झालेली आहे. आणि इकडे आपले छत्रपती शिवाजी महाराज, खूप सुंदर मूर्ती आहे छान प्रकारे. आता आम्ही खाऊन घेतो. आहोंचं तर खाऊन झालेलं आहे, आता मी खाऊन घेते कारण माझं खूप लेट आलं. तर आम्ही आता बसलेलो आहोत बसमध्ये फायनली.
नाही, आम्ही आम्ही बसने जाणार घरी.
<laughs> नाही नाही बसने नाही जाणार आहे. ॲक्च्युली दीडशे रुपये तिकीट काढलं आम्ही. इथून डायरेक्ट त्यांची बस आहे, ती बसच घेऊन जाणार, तिथं गाडी जात नाही, पार्किंगला गाडी लावलेली आहे. आणि आता आम्ही बसलो आणि यांचं कधीच व्हिडिओमध्ये लक्ष नसतं. तुम्ही म्हणता की मग ते काय लक्ष देत नाही, त्यांचं बाहेर जास्त लक्ष असतं ज्यावेळेस फिरत असतं.
हो.
त्यामुळे तुम्हाला असं वाटायचं उगाचच ते इग्नोर मारतात की काय मला, असं काही नाही आहे, त्यांचं जास्त करून बाहेर लक्ष असतं. तर चला आता गाडी निघालेली आहे भरपूर वेळ लाईनीत थांबल्यानंतर. तर मंडळी अशा प्रकारे आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या पहिल्या डेस्टिनेशनला, म्हणजे कास पठाराला आलेलो आहोत.
ठीक आहे, कास पठार.
खूप दिवसांची इच्छा होती कास पठाराला यायची आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि सगळीकडे फुलंच फुलं तुम्हाला दिसतील.
तर चला, खूप लॉंग आहे, खूप मोठं आहे फिरायला फिरायला. तर मला आधी वाटलं काही छोटं वगैरे असेल, म्हणजे तात्पुरता आपला जेवढा एरिया असतो नाही का रिसॉर्टसारखा, तसं फरफार असेल, पण हे खूपच मोठीची मोठं आहे.
हम्म.
म्हणजे जेवढं लांब चालत जाईल तेवढं लांब आहे आणि मस्त आहे. तर चला, हां मेन गार नाही तर आम्हाला मगासपासनं खूप ऊन दिसत होतं, ऊन लागत होतं, त्यामुळे आम्हाला वाटलं आता आम्हाला मजा येते की नाही काय माहिती, पण छान वाटतंय, गार हवा सुटली मस्त.
मस्त गार गार हवा येते.
कास पठार हे सातारा शहरापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. कास पठार हे फुलांनी भरलेलं आहे आणि ह्याची फुलं जी आहेत ती ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यात छान फुलतात आणि याच वेळी लोक जास्तीत जास्त भेट देतात. निसर्गाचा आनंद घेण्यासाठी हे खूपच सुंदर असं ठिकाण आहे, तर तुम्ही नक्की भेट देऊ शकता. कास हे कास पठार हे फुलांनी भरलेलं आहे, सो तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. आणि इथं वेगवेगळ्या प्रकारची फुलं तुम्हाला पाहायला भेटतील आणि ह्याचा आनंद स्वतः तिथं जाऊन ज्यावेळेस तुम्ही घेताल तेव्हा त्याचा एक अनुभवच काही वेगळा असेल. वेगवेगळ्या रंगीबेरंगी फुलं तुम्हाला दिसतील, तर नक्की तुम्ही भेट.
तर आमचा अवतार तुम्ही बघत असताल, तर बऱ्यापैकी आमचं कास पठार बघून झालेलं आहे. आम्ही छान छान फोटोज व्हिडिओज पण काढलेत, खूप मस्त आलेले आहेत. थोडे केस इग्नोर करा, खूप जास्त वारा आहे आणि खूप भारी वाटतंय. खूप जास्ती फुलं आहेत, तुम्ही या साईडला बघू शकता, वेगवेगळ्या कलरची, ब्लू, पिंक, पर्पल असे भरपूर शेड्समध्ये आहेत फुलं आणि खूप छान वाटतंय. गर्दी तितकीच आहे. तर आम्ही चालतोय, जितकं फिरेल तितकं कमीच आहे ना हो.
हम्म.
खूप भारी आहे आणि डोंगरच डोंगर साईडला, आणि तुम्ही सीनरी पाहू शकता किती भारी.
तर आमची इथे फुलं बघून झाली, त्यानंतर आम्ही गेलो गेट नंबर वनला. तर तिकडे कसं तुम्हाला तुमच्या जवळपास कमरे एवढी फुलं दिसतील आणि त्यांची इजा होऊ नये म्हणून इकडे तुम्हाला कंपाऊंड टाकलेलं दिसेल. तर कंपाऊंडमधूनच तुम्ही पाहायचं, ह्याची त्यांनी दक्षता घेतली आहे, कारण मग फुलांना लोकं कशी फोटो व्हिडिओसाठी फुलांच्या आत घुसतील आणि त्या फुलांचा फुलं ते तुटून पडतील, त्याच्यामुळे हे असं कंपाऊंड केलेलं आहे. आणि सगळीकडे तुम्हाला फुलंच फुलं दिसतील, पूर्ण फुलांनी भरलेलं हे कास पठार असं पाहण्यात खरंच खूप मजा आली.
हिला कुठेतरी बघितलंय. ए अनिता, एक फोटो घे तिचा. ही लय भारी डान्स करते. Thank you. हा ना. तुला मी म्हणते म्हणून हिला कुठेतरी बघितलं. काढ जा. आणि म्हणते मी इंस्टा नाही बघत. आली बाई आजी इकडं. तुझ्यासाठीच आली. बाबा जरा थांबली असती.
बघ बाई, हिला ओळखलं मी. तू मला धन्यवाद म्हण. Thank you म्हणलं तिथून.
धन्यवाद.
नाही, ग्रुपचा घे. हा छान आहे. हिचे व्हिडिओ बघते मी रोज बघते, शिवाय न चुकता.
आणि ते
म्हणून म्हणलं आईला मी कुठेतरी बघितलं यार. ओ दादा, तुम्ही पण काढा ना, आमचं टाका.
मग आता तेच करतोय मग.
इकडं आणत
ये ना तू.
त्यांच्याकडे जाते काढून.
ठीक आहे इकडे.
तुम्ही कुठले?
आंबेगाव तालुका, सुप्रिया गुळवे माझे नाव.
तुम्ही कुठले? असंच पाहिजे आणि स्वतःहून बोलायला.
अहो तुम्ही आले, मी ओळखलं ना काय काय.
तुम्ही समोरून आला, तुम्ही असं बघत बघत आला, मी दोन मिनिटासाठी घाबरले म्हणजे असं का बघत?
आमच्या ग्रुपमध्ये असून नाही, ते त्यांचा गुणधर्मच आहे, आम्हाला माहिती आहे. आम्ही सकाळपासून त्यांच्यासारखे त्यांच्या का बघा.
नाही नाही, छान आहे व्हिडिओ, छान असतात बरं का ताई.
आणि जसं तुम्ही पुढे पाहत जाल तर तसं तुम्हाला तिथं गेल्यानंतर एक तळं देखील दिसेल. तिथेही तुम्ही छान निवांत बसून छान निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊ शकता. तर मला फार आवडलं इथे आल्यानंतर खूप रिलॅक्स फील होत होतं आणि खूप छान वाटत होतं. छान तळं, गा त्यात गार वारा आणि पूर्ण फुलांनी पसरलेलं हे पठार खरंच खूप पाहण्यास जोगा आहे आणि खरंच एक सुखद आनंद आपल्या डोळ्यांना भेटतो. तर अशा प्रकारे आमचं इथे आमचं कास पठार बघून झालं आणि त्याच्यानंतर आम्ही परत निघालो परतीच्या प्रवासाला. आणि फुलं फुलांच्या जातींचे पण महत्त्व आम्ही तिथे वाचलं. तिथं प्रत्येक ठिकाणी फुलांची जातीचे महत्त्व दिलेले आहे.
पाहू शकता किती सारी गर्दी आहे लोकांची. आणि इथं तुम्हाला तिकीट काढायचंय. तिकीट दीडशे रुपये आहे, विद्यार्थ्यांना थोडं हे आहे. आणि इथून पूर्ण असं लाईनच लाईन आहे. फायनली कास पठार बघून झालेला आहे आणि कास पठार खूप भारी होतं, तुम्ही पाहिलंच. आणि स्वच्छता पण खूप आहे. म्हणजे लेडीज वॉशरूम्स वगैरे खूप इश्यू असतो. म्हणजे तुम्ही म्हणताल हे का असं बोलते, तर असे प्रॉब्लेम असतातच की जास्त करून की लेडीजचे इश्यू होतात वॉशरूमचे वगैरे. पण इथं एवढी गर्दी आहे, तुम्ही पाहिली किती सारी गर्दी आहे, पण वॉशरूम्स एकदम क्लीन आहेत. आणि मला ती खूप सर्वात जास्त गोष्ट आवडली, कारण ही म्हणजे मुलींसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण म वॉशरूम्स क्लीन असणं म्हणजे ही सोय असणं, कारण जास्त करून मुलींना हे खूप इश्यू येतात ज्यावेळेस बाहेर फिरायला जातात. पण इथं खरंच खूप स्वच्छता आहे, सगळं क्लीननेस ठेवलं आहे, मॅनेजमेंट पण खूप छान आहे कास पठाराचं. कास पठाराला गेल्यानंतर दोन चार गेट आहेत, तर तुम्ही दुसऱ्या गेटने गेलात तर तिथं तुम्ही फोटोज व्हिडिओज काढू शकता, म्हणजे फुलांना पण हानी होत नाही. आणि गेट नंबर वनला गेलात तर ते पूर्ण डायरेक्ट त्याला कंपाऊंड केलेलं आहे, जिथं मोठी मोठी झाडं आहेत.
तर गेट नंबर वनने गेलात तर तुम्हाला सगळी मोठी मोठी फुलं पाहायला भेटतील. आणि खूप भारी वाटलं जेव्हा माझे सबस्क्रायबर्स, माझे इंस्टाग्रामला फॉलो करणारे मला, माझे fans मला भेटले. मला इतकं भारी वाटलं, म्हणजे मला वाटलं नव्हतं की मी इकडे आले आणि मला असे fans वगैरे भेटतील समोरून आणि ओळखतील असे समोरासमोर आणि खूप कौतुक करत होते. मला खूप छान वाटलं आणि त्यांनी त्यांच्या तिकडे पण या असं म्हटलेत आणि फोन नंबर घेतले की आमच्या इकडे आले की नक्की फोन करा ताई. मला खूप भारी वाटलं आणि खूप मस्त आहे इकडे कास पठाराला, तर तुम्ही नक्की विजिट करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि दिवस माझा खूप छान झाला कारण माझे fans मला भेटले, एवढं कौतुक करत होते. समोर कौतुक करण्यात जी म्हणजे जो आनंद भेटला ना मला ते काही वेगळाच होता. असे तर कौतुक करतातच आणि सपोर्ट करतातच. Thank you so much, तुम्ही सगळे असेच सपोर्ट करत राहा. तर चला आता आमची नेक्स्ट जर्नी स्टार्ट होते. आम्ही आता पुढच्या लोकेशनला, आता मी आज रिसॉर्टला स्टे करणार आहे. कोणतं रिसॉर्ट असणार त्यासाठी तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करावा लागेल. तर आता रिसॉर्टला जाण्यासाठी आम्हाला आम्ही शोधतोय की कुठल्या लोकेशनने जायचं वगैरे, पण तुम्ही कंटिन्यू करा. मी तुम्हाला रिसॉर्टला रिसॉर्ट तुम्हाला बघायचंच आहे, त्याच्यामुळं तुम्हाला ब्लॉग स्किप करून चालणार नाही आहे. अजून ब्लॉग संपलेला नाही, पण कास पठार तुम्हाला नक्की आवडला का ते नक्की कमेंट करून सांगा. आणि चला आता पुढची जर्नी करूयात. भूक पण खूप लागलेली आहे, पण आज उपवास आहे. आज माझा निरंकार उपवास झाल्यासारखंच झालं आहे ऑलमोस्ट. सकाळी ते वडे घेतले होते, साबुदाणे वडे, मला आवडले, पण मला काय माहिती का एवढं खाऊ वाटत नव्हतं. चतुर्थी चतुर्थी ती चतुर्थी सॉरी माझी बोबडी व्हायला लागली. चतुर्थी आहे आज आणि मला काय माहिती का चतुर्थी जेव्हा पकडते ना त्या दिवशी मला भूकच लागत नाही. गणपती बाप्पाची कृपा आहे आमच्यावर, तर आपल्यावरच काय सगळ्यांवरच आहे. गणपती बाप्पांचे सगळेच भक्त आहेत. तर चला लेट लेट होईल मी जर बडबड करत बसले तर. तर चलो.
त्यानंतर निघालो आम्ही आमच्या नेक्स्ट लोकेशनला, जे की आम्हाला जायचं होतं रिसॉर्टला. स्टेसाठी आम्ही जे बुक केलं होतं त्यासाठी आम्ही नेक्स्ट प्रवास आमचा प्रवास सुरू झाला. आणि प्रवास करताना खरंच खूप मजा येत होती, कारण दोन्ही साईडला झाडं झाडं, डोंगर आणि असा मध्यभागी रोड, त्यातनं आम्ही चाललो होतो. तर खूप सुखद आनंद भेटत होता आणि खूप भारी वाटत होतं. आणि इथं थोडंसं थरारक ड्रायव्हिंग तर होतेच, कारण साईडनं डायरेक्ट दरी होती. पण जे निसर्ग दृश्य होतं ते निसर्गरम्य जे दृश्य होतं ते खूप सुंदर होतं. आणि वळणावळणाचे असे रस्ते, तर खरंच खूप मजा आली. परंतु हे प्रवास करता करता एक गोष्ट घडली आणि ते तुम्ही आता पुढे पहा.
दमन दमन घ्या.
तर
आता ऑफ रोडिंग होणार आहे आमच्या गाडीची खूप जास्त खतरनाक, कारण आत्ताचा सीन बघितला की आम्ही ज्या रोडने चाललो होतो तर आम्ही पंधरा किलोमीटर आलोय आणि फक्त दोन अं, शंभर ते दोनशे मीटरचा पॅच आहे. तिथे एक अं, खडीची गाडी जी आहे ती आता पलटी व्हायच्या रस्त्यावर आली आहे, मार्गावर आली आहे जी, त्याच्यामुळे पूर्ण रस्ता पूर्ण अटकून गेलाय. त्यामुळे आम्हाला आता शेता शेतातून कुठून कुठून कसं कसं फिरून फिरून काढायची आहे.
तिकडं तुम्हाला एखादी गाडी दिसली असेल, असं एकदम एक रोड आहे. आता इथल्या गावकऱ्यांनी रोड दाखवलेला आहे.
ज्याच्यातून आता ट्रॅक्टर आलाय आणि ट्रॅक्टर काय आहे तो कुठून येऊ शकतो, त्याच्यातून आता आम्ही डिझायर टाकणार आहे.
हा,
त्याच्या पुढे I ten चालली आहे.
अशा गाड्या चालल्यात. आता रिस्कवर चाललोय सगळ्याचा.
ओ भाई साहब,
तो बहुत डेंजर है सीन अभी. हाँ है, देखो वहां पे दिख गया मुझे रोड.
ओ
ठीक आहे, म्हणजे खूप पण स्केरी नाहीये.
खूपच स्केरी आहे ती गाडी, कुठून खारखूर वाजू शकते.
<laughs> येस, प्रो ड्रायव्हर.
अं,
<laughs> गाडी अशी टुनू टुनू हलती. आ, इतक्या वेळ टाइम वेस्ट केला सगळ्यांनी.
खड्डा मोठा आहे का?
आता इथं ते बघतायत की तिकडे गाडी बसतेय का नाही. गाडी बसत असेल तर भाई था तो था रे.
थार घासली.
अरे देवा, थार आई बट ये गाड़ी अभी जाएगी नहीं ऐसा लग रहा है. तुम्ही रोड बघू शकता, खूप डेंजर आहे. <laughs> आणि त्याच्यात डिझायर आहे, त्याच्यामुळे तर खूप अलगद घ्या आता. आणि आता एवढंसंच बाकी आहे. मला खूप भीती वाटली होती आधी की एकदम खालून जसं काय आपण एखाद्या दरीतनं चालत गेलो बिलो तर असं वाटलं होतं, पण असं काही नाही आहे.
तो ट्रॅक्टर किती खाली चाललाय, तिथनं गाडी काढायची आहे.
त्या ट्रॅक्टर जिथून काढलं तिथून गाडी काढायची आहे. आता शक्यता तर कमी आहे, कसं काढणार आहे. आणि परत रिटर्न जायचं म्हटलं तरी खूप डेंजर आहे. आता इथून परत वरती जायचं, कारण ही पूर्ण गाडी अशी स्लोपने खाली आणलेली आहे आम्ही. आणि ही जर रिटर्न तिथून नाही निघाली आणि रिटर्न काढायची म्हटल्यावर सगळ्यात मोठा टास्क आहे. आता इथंच आमचा अर्धा पाऊण तास झाला, आम्ही इथंच अडकून बसलेलो आहोत. आहो आमचे गेलेत आणि तिथं खड्डा खूप मोठा आहे, त्याच्यावरनं गाडी चढवणं म्हणजे ट्रॅक्टर वगैरे पण जात नव्हता. तर ते खंदून खंदून ते माती एकत्र हे करून म्हणजे माती हे करतायत, म्हणजे जेणेकरून गाड्यावरती चढल्या जातील. कारण आमच्या मागं खूप साऱ्या गाड्या तुम्ही पाहू शकता तिकडे अटकल्यात. आणि असा दरी दरीतनंच रोड आहे आणि हाच एक नशिबाने होता रोड. आता हे काम करायचं चाललंय. आता ही गाडी गेली तर आमची पण खूप डे आमच्या पण गाडीचं टेन्शनच आहे आम्हाला, कारण डिझायरचं माहिती आहे ना कसं असतं. तर खालचं थोडं पार्ट हे नाही झाला पाहिजे. तर आता ट्रॅक्टरने ती माती थोडी खाली हे करतायत जेणेकरून गाड्या लवकर जातील. बघूयात काय होते आता. अटकल्यात गाड्या, एवढ्या साऱ्या गाड्या अटकल्या तिकडं. फायनली फायनली बॉस हम निकल गए इस दुविधा से.
दुविधा से.
बहुत बडी.
अरे मी मॅप चुकीचा लावला तर.
खूप मोठ्या संकटातनं आम्ही बाहेर पडलेलो आहोत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
आणि लोक पण त्यांनी किती अं, खरंच
खूप मेहनत घेतली त्या लोकांनी खरंच.
खरंच एवढ्या लोकांनी आणि तिथंच थांबलेच शिवाय.
सगळ्यांच्या गाड्या काढून देऊ, म्हणजे त्यांच्या पण गाड्या अटकल्यात, बट स्टील त्यांनी सगळं पावडं वगैरे घेऊन
हा. त्या गोष्टी सॉर्ट आउट केल्यात, नाही तर शक्यच नव्हतं.
हम्म
खूप वेळ गाडी अटकून राहिली असती आपली. चला, गणपती बाप्पा आपल्यासोबत आहेत आणि असे अनुभव आल्यानंतर त्यातनं काहीतरी शिकतोच आपण म्हणा, आहे की नाही?
हम्म छान एक्सपिरियन्स होता एकदम.
हम्म. <laughs>
काय माहित नाही.
तर अशा प्रकारे आम्ही पोहोचलेलो आहोत आणि बाहेर तुम्ही पाहू शकता
हॅलो.
असा सगळा माहोल आहे.
एक मिनिट महेश.
तर अशा प्रकारे आम्ही पोहोचलेलो आहोत आणि ही आमची रूम. आता आम्ही सगळे कपडे बिपडे टाकलेले आहेत तिथे आणि इकडे बाल्कनी व्ह्यू आहे. आता मी ओपन करत नाही, सगळा व्ह्यूज पूर्ण छान आहे. पूल वगैरे मस्त आहे, सगळं छान आहे. आम्हाला थोडंसं खूपच लेट झालं, अति लेट झालं आहे. साधारण साडेसहा वाजले. तर आम्ही जर दोनच्या आसपास आलो असतं तर आपल्याला जे पूल दिसत होतं तुम्हाला त्या पूल टाय पूलच्या तिथंच भेटलं असतं आम्हाला रूम्स.
हम्म
पण बॅड लक. पण आता आमच्याकडे काही ऑप्शन नाही, कारण साडेसहा वाजलेले आहेत आणि दुसरीकडे कुठं पण भेटणं अशक्य आहे. त्याच्यामुळे आता त्याच्या शेजारचाच बंगलो भेटलेला आहे, म्हणजे त्यांचंच आहे, फक्त एवढंच की रूम या साईडला भेटलेली आहे.
हम्म
तर इथं गरमागरम आलेले आहे भाजी, व्हेज कोल्हापुरी. देऊ का तुम्हाला?
दे.
तर अशी भाजी मागवलं छान. त्याच्या अगोदर आम्ही मसाला पापड मागवलं होतं, पण भूक एवढी लागली होती की आम्ही ती खाऊन टाकली.
बस.
तर इथं गरमागरम भाकरे.
भाकरी मस्त छान अशी.
हम्म. तर आम्ही जेवण करून घेतो आता. लिंबू बिंबू मस्त भाकरी दिसली आणि राईस पण मागवलाय आता.
चला.
तर अशी आमची रूम आहे. इकडे टी व्ही, इकडं काही नाही, इकडून फक्त बेड वगैरे. त्याच्यानंतर इकडे मिरर असेल मे बी. हा येस, इकडं मिरर आहे.
आणि मागाशी दाखवलं होतं तुम्हाला, ती आम्ही रूम चेंज केली कारण मला जास्त आवडली नाही आणि ती खूप लांब होती, पूल व्ह्यू नव्हता त्याचा, त्याच्यामुळे मग मी ही चेंज करायला लावली रूम आणि मला अजिबात आवडली नाही. तर ही डायरेक्ट स्विमिंग पूलला अटॅचच रूम आहे, त्यामुळे भारी आहे आणि क्लीन पण खूप आहे. इकडे वॉशरूम तुम्ही पाहू शकता, वॉशरूममध्ये किती मस्त मोठाचे मोठं मिरर आणि हे असं बेस्ट. तर मंडळी अशा प्रकारे एकदम पोटभर जेवण झालेलं आहे आणि भारी वाटते. आमच्या आहो इकडं बाकीचं बघतायत लाईटी बिटी कुठे. तर आता छान जेवण झालं पोटभर. सकाळपासून उपाशी होतो दोघं जण. सकाळी नाश्ता केला होता, त्याच्यानंतर आम्ही काही खाल्लंच नाही. कास पठार वगैरे आम्हाला इतक्या साऱ्या गोष्टी, त्याच्यामुळे आम्हाला कुठंच टाईम वेस्ट करता आला नाही. आणि पाहिलंच पाहिलंच आहे तुम्ही किती गोष्टी घडल्यामध्ये, त्याच्यामुळं साडेसहाच वाजले इकडे रिसॉर्टला यायला. आता रिसॉर्ट जे आहे ते पूर्ण मी तुम्हाला उद्याच दाखवते, म्हणजे उद्या म्हणजे नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर आजचा ओव्हरऑल व्लॉग तुम्हाला आवडला का ते नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. सगळ्यात महत्त्वाचं कमेंट करायला विसरू नका आणि नक्की पाहायला विसरू नका उद्या आमचं नेक्स्ट लोकेशन काय असणार आहे. आणि खूप मजा येणार आहे उद्या. आणि तुम्हाला रिसॉर्ट देखील मी दाखवेल सकाळी सकाळी. तर आता रात्र झालेली आहे आणि असं काही दाखवण्यात मजा नाही, सकाळी तुम्हाला व्ह्यू पण छान दिसेल. तर ठीक आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं कमेंट करा, लाईक करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Stay tuned, stay connected, bye bye.